पुण्यनगरी पुण्यनगरी मधील असणारे हेच ते इंडियाचं गणपती माता मंदिर. गणपती माता मंदिर शेजारी असणारे हेच ते इंडियाचं अप्रतिम मैदान. जबरदस्त सामना चालू आहे. केतन प्रतिष्ठान आयोजित केली गेलेली पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा. या स्पर्धेमध्ये चाललेला सेमीफायनलचा सामना निलेश ढेरे इलेव्हन विरुद्ध पांडुरंग स्ट्रायकर. त्यामध्ये पांडुरंग स्ट्रायकर संघाला आव्हान दिलंय ते पाच षटकात त्र्याहत्तर धावांचं. तसं म्हटलं तर पा अतिशय जबरदस्त असणारं हे ग्रासमय मैदान आहे आणि या मैदानामध्ये प्रेक्षकांची तुडुंब गर्दी आहे. जरी सामने लोकल जरी असले तरी प्रेक्षकांची गर्दी नक्कीच होत असते. अशी असणारी अप्रतिम स्पर्धा तीच केतन प्रतिष्ठान आयोजित केलेली केतन करंडक. एक अप्रतिम असणारी ही स्पर्धा आहे ती एनडीएच्या मैदानावरती. पहा, प्रेक्षकांची तुडुंब गर्दी आहे. कशाला म्हटलं जातं ही प्रेक्षकांची गर्दी? अफाट प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये चाललेला हा सामना आणि अतिशय दमदार चाललेला हा सेमीफायनलचा सामना. आणि अशा सेमीफायनलच्या सामन्यामध्ये कोणता संघ बाजी मारेल काय सांगता येत नाही. असाच असणारा एक जबरदस्त दोन्ही संघ तुल्यबळ संघ आहे. तसं म्हटलं तर एका षटकाची समाप्ती झालेली आहे. दुसरं षटक टाकण्यास तयार आहे तोच एक जबरदस्त वेगवान गोलंदाज Akshay. Right arm over the विकेटनं गोलंदाजी करतो. स्लोवर चेंडू, ओव्हर पिच चेंडू टाकला गेला, अफलातून मारला तो फटका. सनीच्या बॅटमधून गेलेला हा वैयक्तिक तिसरा षटकार. आणि या सहा धावसंख्येनंतर संघाची धावसंख्या होती ती संघाची धावसंख्या होती ती एकवीस धावसंख्या. तसं म्हटलं तर हा गोलंदाज बघितलं तर ओव्हरपिच टाकतो, परंतु प्रेक्षकांच्या तुडुंब गर्दीमध्ये हा सामन्याचा आनंद लुटत असताना प्रेक्षकांची अफाट गर्दी. चालू सामना आहे तो सेमीफायनलचा सामना. कोण बाजी मारेल, भारत का पाकिस्तान? दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. दोन्ही संघ एक कट्टर होते एकेकाळी, परंतु दुश्मन झालेले आहेत. दोन्ही समोरासमोर येण्याची पहिली वेळ आहे, परंतु बघूया कोण जिंकेल, कोण सांगता येत नाही. पुढचा चेंडू राईट आर्म ओव्हर the विकेटनं गोलंदाजी करतो. पुन्हा एकदा स्लोवर चेंडू टाकला. ओ क्षेत्ररक्षक जॉन्टी रोडस आणि जॉन्टी रोडसनं झेल पकडला. अफलातून झेल. अरविंद यांना झेल टिपला आणि सनी शेडावत सारखा आक्रमक फलंदाज झालाय तो झेल बाद. तर नवीन फलंदाज येतो अतुल रोंगे, संघ उपकर्णधार आहे. आणि तसं म्हटलं तर हा गणपती मात्याचा किंग म्हटलं जातं याला. रँक नंबर एकचा फलंदाज. अगोदरच्या सामन्यामध्ये एकाच षटकात चार षटकार मारले होते सुमित तावडे याच्या गोलंदाजीवरती. तोच असणारा विस्फोटक आक्रमक फलंदाज रँक नंबर एक अतुल रोंगे. बघूया कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. तसाच एक तगडा गोलंदाज Akshay right arm over the विकेटनं गोलंदाजी करत असताना ओव्हर पिच चेंडू टाकला. जोरदार फटका मारायच्या प्रयत्नात अरविंद, अर्थातच जॉन्टी रोडस बॉलच्या पाठीमागे. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली पैकी एक रनवरती समाधान मानावं लागलं. अशा प्रकारचे एकेरी दुहेरी धावसंख्येवरती लक्ष देत राहिला तर शंभर टक्के तुमचा विजयाच्या आसपास संख्या धावसंख्या जाऊ शकते. परंतु संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये हे आव्हान थोडंसं अवघड होऊ शकतं. त्यामुळे निलेश ढेरे इलेव्हन या संघाकडे थोडासा कौल गेलेला आहे ऐंशी टक्के. परंतु पांडुरंग स्ट्रायकर संघ काय सामना सोडू शकणार नाही. शेवटच्या चेंडूपर्यंत खेळण्याची जिद्द असणारा हा संघ आहे. ओ कॅच कोणाचा सोडला, कोणाचा सोडला कॅच, ज्याच्या नावामध्ये आहे कोहर, अर्थातच कहर असा विस्फोटक आक्रमक फलंदाज तुषार कहर याचा झेल सोडला, त्यामुळे संघ अडचणीत जाणार आहे. निलेश डेरेंच्या चेहऱ्यावरती जर तुम्ही बघितलं तर पूर्णतः नाराजगी, कारण त्यांना माहित आहे हा झेल किती उपयुक्त झेल होता. असा आक्रमक फलंदाजाला मिळालं ते जीवदान, परंतु स्ट्रायकर फलंदाज आला तो अतुल रोंगे, संघ उपकर्णधार आहे. अप्रतिम असणारा जबरदस्त तगडा फलंदाज, थोडासा क्षेत्ररक्षण करणारा इंजूर्ड झालेला आहे, डाय मारायच्या प्रयत्नामध्ये होता. बघूया सामना थांबलेला आहे. चला पुन्हा एकदा सामना सुरू होतोय. बघूया पुढचा चेंडू अक्षय राईट आर्म ओव्हर टाकलेला चेंडू, स्लोवर चेंडू, जोरात चेंडू टाकायच्या प्रयत्नात होता. चांगलं क्षेत्ररक्षण केलं, रनआउटचा चान्स, परंतु एक रनवरती समाधान मानावं लागलं. तर बघूया तुषार कशा प्रकारची फटकेबाजी करतो. Right arm over the wicket गोलंदाज, ओव्हर स्टेप फटका, मनगटी कलात्मक मारलेला फटका. मी अगोदरच बोललो होतो की हा फलंदाज जबरदस्त आहे, ओव्हर पिच चेंडू टाकतो, अफलातून मारलाय तो फटका. पायचाय पंचांचा इशारा, चार रन. पहा प्रेक्षकांची तुडुंब गर्दी. कशाला म्हटलं जातं क्रिकेटचा आस्वाद, कशाला म्हटलं जातं क्रिकेटचा खेळ. प्रेक्षक मनोरंजन असणारी ही क्षमता आणि अशीच असणारी ही क्षमता आहे ते एनडीएच्या मैदानावरती चाललेली वारज्यातील दमदार असणारं हे मैदान आहे. आणि या मैदानात चाललेला हा तुडुंग केतन करंडकचा महामुकाबला, आजच्या दिवसातील शेवटची लढत पांडुरंग स्ट्रायकर इलेव्हन विरुद्ध निलेश डेरे इलेव्हन. कोण होईल विजेता, कोण जाईल फायनलला? येत्या पंधरा ऑगस्ट रोजी ओपन गटातील विजेत्या संघासंघ लढेल. आता काही क्षणामध्ये तुम्हाला समजेल, तोपर्यंत वेट अँड वॉच. अठरा चेंडू पंचेचाळीस रनची गरज. गोलंदाज आहे तो संदीप एकवान गोलंदाज, राईट आर्म ओव्हर the विकेटने गोलंदाजी, थोडासा वेग गोलंदाज पुन्हा एकदा त्याच्या लयमध्ये जात असताना बघूया पुढचा चेंडू. पुढचा चेंडू टाकत असताना राईट आर्म ओव्हर the विकेटने गोलंदाजी करतोय. ओव्हर पिच चेंडू, अफलातून मारलेला फटका, अतुल रोंगे याच्या बॅट मधून निघालेला दमदार फटका, षटकार. मामा नाराज झालेले आहेत, कोण होईल विजेता? त्यांचा संघ थोडा पराभवाच्या छायेत आहे. बघूया काय होतंय. पुढचा चेंडू Sandeep right arm over the विकेटने गोलंदाजी करतोय. अतुल रँक नंबर एक चा फलंदाज. ओ बॅटचा एज, फलंदाज होतोय झेल बाद. नवीन फलंदाज ज्यानं हप्पी सामन्यामध्ये कित्येक तरी वेळा एका षटकात सहा सहा षटकार खेचलेत, तोच तरुण तर्क अप्रतिम असणारा विस्फोटक आक्रमक फलंदाज मनोज, जबरदस्त प्लेअर आहे. बघूया कशा प्रकारची फटकेबाजी करतो. Right arm over the विकेटला टाकलेला चेंडू, शॉर्ट पिच चेंडू, मनगटी कलात्मक सुनील, आणि सुनीलनं झेल टिपला, फलंदाज झालाय तो झेल बाद.
पंधरा चेंडू एकोणचाळीस ची गरज. मनोज आऊट झाल्यानंतर कोण गेलाय? षटकाराचा बादशाह रमेश मिरगणे. काय फटकेबाजी करतोय. अगोदरच्या सामन्यामध्ये सुद्धा धुवाधार फटकेबाजी केली होती, परंतु आता बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करतोय. संदीप कमबॅक केलंय, एक तगड्या फलंदाजाला जेल देण्यास भाग पाडलंय. या षटकात घेतल्या दोन विकेट, अफलातून गोलंदाजी, परंतु सामना अतिशय तगडा जबरदस्त सामना चालू आहे. कशाला म्हटलं जातं अंतिम फायनल जबरदस्त, कशाला म्हटलं जातं सेमी फायनल सामना. अफलातून मारलेला मनगटी कलात्मक फटका, षटकार. बघूया बघूया काय होतंय काय होतंय. चल छमक छैया. बघूया पुढचा चेंडू. ओ आओ, बघूया पुढचा चेंडू कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. ओ आमचे मामा आलेले आहेत, एक जबरदस्त काका, जबरदस्त अप्रतिम मारलेला फटका. कशाला म्हटलं जातं षटकाराचा किंग रमेश मिरगणे यानं मारला उत्तुंग फटका, षटकार बॅक टू बॅक आणि केला तो सामन्याचं चित्र पूर्ण बदललं गेलं. पांडुरंग स्ट्रायकर विरुद्ध चाललेला निलेश ढेरे इलेव्हन संघ. अप्रतिम दोन्ही संघ सेमीफायनलचा सामना, प्रेक्षकांची तुफान गर्दी, जबरदस्त. आमचे व्यक्तिमत्व, आमचे गुरुवर्य गुरुजी स्वतः काका इथे सामना पाहण्या आलेत आलेला आहे. क्रिकेटचा एन्जॉय, क्रिकेटचा समारोप, क्रिकेटचा महारथी महारण संग्राम पाहत असताना इथं तुडुंब गर्दी झालेली आहे. तोच क्रिकेटचा मा तुडुंग अवतार पाहत बसताय तुम्ही. केतन करंडक दोन हजार चोवीसचा मा अंतिम फायनल फेरीतला जबरदस्त चुरशीचा सामना. कोण होईल विजेता, कोण जाईल अंतिम फायनल फेरीत येत्या पंधरा ऑगस्टला कळेल. पंधरा ऑगस्टला सुद्धा पूर्णता भेटणार आहे तो अंतिम फायनलचा ओपनचा संघ. We have the exact that what was the nation to not very collected board, and that's all of the people, and these are the enjoyment from that the people in that's are the collected board, and that's all the make the start, and these are the contacted. Oh, बारा चेंडू सत्तावीस धावा. गोलंदाज आहे तो अमोल, स्ट्रायकर फलंदाज तुषार. ओ ओ फलंदाज झालाय तो एक तगडा फलंदाज झेलबा. नवीन फलंदाज अमरावतीकर, बघूया कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. ओ जोरदार फटका मारायच्या प्रयत्नात बघूया. ए दोन ला दोन घे रे, रन घे रमेश. बघूया पुढचा चेंडू, बघूया पुढचा चेंडू. ओ जबरदस्त मारलेला फटका, काय होतंय? षटकार जातोय का जेल होतोय? जेल टिपला. संघनायक पांडुरंग यादव बघूया कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. ओ जोरदार मारलेला फटका, षटकार जातोय का? क्षेत्ररक्षक बॉलच्या पाठीमागे शुभम, बॉल गेलाय, षटकार. संघनायकानं मारला उत्तुंग फटका, षटकार.
बघूया पुढचा चेंडू. ओ, ब्लॉक हॉल चेंडू. बघूया पुढचा चेंडू कशा प्रकारची फटकेबाजी करतो संघनायक पांडुरंग यादव. स्ट्रायकर फलंदाज ज्याच्या बॅटहून एक षटकार गेलेला आहे. गोलंदाज Amol right arm over the विकेटनं गोलंदाजी करतो. जोरदार फटका मारलेला, ब्लॉक हॉल चेंडू, निर्धाव चेंडू. सहा चेंडू वीस रनची गरज. सर्वेश एक अप्रतिम असणारा विस्फोटक आक्रमक फलंदाज पहिल्यांदाच खेळतोय, रब्बर बॉलवरचा अनुभव. बघूया गोलंदाज येतो राज स्वयंवर. एक आहे नगर, एक आहे अमरावती. बघूया कोणाचा होतोय महामुकाबला. एक पांडुरंग स्ट्रायकर फलंदाजी करत असताना निलेश डेरे इलेव्हन क्षेत्ररक्षण करताना. सहा चेंडू वीस धावांची गरज. सेमीफायनलचा चालू सामना. राईट आर्म राऊंड विकेटने गोलंदाजी करतोय. एक जोरदार चेंडू मारायचा, डिक्लेअर झोन, दोन धावा. पाच चेंडू अठरा धावा. बघूया पुढचा चेंडू कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. एक जबरदस्त विस्फोटक आक्रमक फलंदाज. फुलटॉस चेंडू घेतला तो त्यानं, ब्लॉकॉल चेंडू. एक रन दुसरे रन घेण्याच्या प्रयत्नात एक रन वरती समाधान मानावं लागलं. चार चेंडू सतरा धावा. बघूया कशा प्रकारची फटकेबाजी करतोय. एक जबरदस्त मारलेला आहे. अफलातून फटका, चौकार जातोय का? परंतु क्षेत्ररक्षक आहे त्याच्या तिथे जाग्यावरती. दोन रनवरती समाधान मानावं लागलं. तीन चेंडू पंधरा धावा. तीन चेंडू पंधरा धावाची गरज. ओ, जोरदार मारलेला फटका. कार्लोस कमान झेलबाद झालाय. नवीन फलंदाज आलाय तो कार्लोस की. बघूया काय करतोय. महाविजेत्याकडे कोण वाटचाल करतोय, निलेश डेरे इलेव्हन का पांडुरंग स्ट्रायकर? दोन चेंडू पंधरा धावा. क्रिकेट आहे, काही होऊ शकतं. बघूया पुढचा चेंडू. कार्लोस झाला त्रिफळाची. एक चेंडू पंधरा धावा. कोण होईल विजेता हे अगोदरच सांगण्यापेक्षा क्रिकेट आहे, एक चेंडू पंधरा धावा सुद्धा होऊ शकतात. नो बॉल पडला तर काही होऊ शकतं, परंतु काय होतंय ते पाहायचंय. फुलटॉस चेंडू, जोरदार मारलेला फटका आणि विजय झालेला आहे तो निलेश दादा डेरे इलेव्हन. हा संघ विजय झालेला आहे. पूर्ण प्रेक्षकांच्या तुडुंब गर्दीमध्ये आजच्या दिवसातील विजेता संघ ठरला तो निलेश दादा डेरे इलेव्हन. एक अफलातून असणारा हा संघ विजय खेचला गेला आजच्या स्पर्धेमधला. लोकलचा वन हाफ चालली होती स्पर्धा. अत्यंत दर्जेदार संघाने सहभाग घेतला होता. टोटल दहा संघाने सहभाग घेतल्यानंतर पूर्णतः आजच्या दिवसामध्ये जबरदस्त खेळी करत संघानं बक्षीस पात्र फेरीमध्ये प्रवेश केला. तोच निलेश डेरे इलेव्हन हा संघ विजय ठरला गेला. बक्षीस पात्र फेरी पंधरा ऑगस्ट रोजी होणार आहे. ओपन गटातील होणाऱ्या सामन्यातील विजेता संघ कोण होईल तोच लढेल निलेश डेरे इलेव्हन संघात समवेत.